श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
फडफड करती भिजले अपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. हे नभाचं वर्णन झालं. धर्तीवरचं वर्णन काय? नभातही सौंदर्य आहे आणि धर्तीवरही सौंदर्य आहे. सौंदर्याने ही पृथ्वी आकाश व्यापून उरलेला आहे. इकडे तिकडे आनंदी आनंदगडे, इकडे तिकडे चोहीकडे, अशा पद्धतीचं वातावरण आहे. फडफड करूनही भिजले अपुले पंख. पाऊस नुकताच येऊन गेलेला आहे, पावसाच्या सरी नुकताच येऊन गेलेल्या आहे आणि त्यामुळे मग पक्ष्यांच्या अंगावर ते पाऊस पडलाय आणि पावसामुळे आता पाऊस निघून गेला, त्यामुळे पाऊस काढून टाकण्यासाठी, ते फवारे काढण्यासाठी ते आपले पंख असे फडफड फडफड करतात. पहा, त्या फडफड करण्याचा जो आवाज आहे, पक्ष्यांच्या पंखांचा फडफड करण्याचा जो आवाज आहे तोही माणसाला सुखावतो. कारण इकडे तिकडे वातावरण कुंद आहे, मंद आहे, शांत आहे आणि त्या शांत वातावरणामध्ये पक्ष्यांची फडफड फारच आकर्षक वाटते, फारच कानाला कर्णमधुर वाटते. आणि मग अशा वेळेस त्या हिरव्या हिरव्या कुरणावर, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, अशा त्या हिरव्या गार कुरणांवर हरणी चरत होत्या. त्या हरणांचे पिले तिथे चरत होते. किती सुंदर वातावरण. खिल्लारे ही चरती राणी, गोप ही गाणी गात फिरे. खिल्लारे ही चरती राणी, बैल बैलांचे गाईचे वासर, हे खिल्लारे, खिल्लारे म्हणजे गाई बैलांचे वासर, गाई बैल, हे सगळे त्या हिरव्या कुरणांवर चरते आहे. मित्रांनो, चरते ते, खातात ते, पोट ते भरते, पण त्यांचं पोट भरते आहे हे पाहून आपल्याला फार समाधान होत आहे. असं समाधानाचं वातावरण या श्रावण महिन्यामध्ये आहे. मंजुळ पावा गाय तयाचा श्रावण महिना एक सुरे. आणि या श्रावण महिन्यामध्ये, अशा या सुंदर महिन्यामध्ये पावा मंजुळ गीत गाते आहे. छानपैकी असं हिरवं हिरवं कुरण आहे, त्यावर खिल्लारे चरते आहे, इकडे हरण चरते आहे, पक्ष्यांची फडफड आहे. तो पक्ष्यांचा फडफडण्याचा मंद सुगंध कर्णमधुर आवाज आपल्याला येतो आहे आणि त्याच वेळेस मंजूळ पावा गाते आहे. हे वातावरण अगदी विलोभनीय आहे.
एकदा श्रावण महिन्यात आपल्या अंगावर घेऊन पहा, श्रावण महिन्यामध्ये थोडं घुसून पहा, श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना मनमेंदूमध्ये रुतवून पहा, मग लक्षात येईल की श्रावण महिन्याचं ऐश्वर काय आहे. आणि ते ऐश्वर बालकवींनी अगदी अलगदपणे आपल्या शब्दांमध्ये टिपलेलं आहे.
सुवर्ण चंपक फुलला विपणी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला. सुवर्ण चंपक फुलला विपणी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमते, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे.
सुवर्ण चंपक फुलला, सुवर्ण सोनचाफा, सुवर्ण चंपक म्हणजे सोनचाफा, सोनचाफा छानपैकी फुललेला आहे. खरं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये फुलांचीही गर्दी असते. जशी बागडणाऱ्या मुलांची गर्दी असते तसंच इकडे तिकडे श्रावण महिन्यामध्ये फुलांचीही गर्दी असते. श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात सण असतात. सणामध्ये भक्तिभावाने आपण देवाला फुलं समर्पित करतो, पण कुठेच तुटवडा नाही, फुलंच फुलं हे श्रावण महिन्याचं वैशिष्ट्य आहे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी भव्य केवडा दरवळला आणि सुवर्ण चंपक फुललेला आहे. केवड्याचा तो मंद सुगंध दरवळतो आहे, सर्वांगाला तो चेतून उठवतो आहे केवड्याचा सुगंध. आणि परिजातही बघता भामा रोष मावळला. परिजात, परिजाताचे छोटे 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 फुलं, जणू काही परिजात बहरलेला आहे आणि ते खाली असे पडलेले आहे, सडा पडलेला आहे. एखाद्या नववधू तरुणीने आपल्या अंगणामध्ये सडा टाकावा त्या पद्धतीने त्या परिजातकाचा खाली सडा पडलेला आहे. आणि तो सडा पाहून प्रसन्न झालेली भामा ती सुद्धा, तिचा सुद्धा रोष आता मावळलेला आहे. निसर्गामध्येच आणि विशेष करून श्रावण महिन्याचं वैशिष्ट्य काय, तर श्रावण महिना आपल्या अंगाखांद्यावर असे काही फुलं बस बहरवतो, असे काही फुलं निर्माण करतो की ते पाहून एखादी तरुणी पत्नी भामा सुद्धा तिच्या मनातला राग निघून जाईल, रोष निवळून जाईल, अशा पद्धतीचं वातावरण आहे. या अशा रम्य सुंदर मनोहर विनो विलोभनीय वातावरणामध्ये बालकवी पुढे काय म्हणतात, तर ते म्हणतात की सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती, शुद्ध मनाने सुंदर हातामध्ये परडी घेऊन. आता परडी म्हणजे काय, परडीला एक धार्मिक अर्थ आहे मित्रांनो. परडी म्हणजेच देवदर्शनासाठी किंवा देवांना फुलं वाहण्यासाठी, फुलं घेऊन जाण्यासाठी एक जी वस्तू आहे त्याला परडी असं म्हटलं जातं. ते साधारणतः शिंदेच्या झाडांपासून जे काड्या बनव असतात त्या काड्यांपासून बनवलेली असतात. आणि परडी म्हणजे एक धार्मिकता, एक उत्सव, एक मांगल्य, मंगल अशा पद्धतीने त्या परडीकडे पाहिल्या जाते. प्रत्येक शब्दाच्या मागे काहीतरी एक वेगळा अर्थ दडलेला असतो. परडीच्या मागे एक धार्मिकता, मांगल्य अशा पद्धतीचा अर्थ. ते सुंदर परडी हाती घेऊन देवदर्शनाला चाललेले आहे. कोण चाललेले आहे? कोण जात असेल देवदर्शनाला?
देवदर्शना निगती ललना हर्ष मायना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत, श्रावण महिन्याचे गीत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आहा हा आ ला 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 ला.
देवदर्शनाला ललना रूपसुंदरी, लावण्यवती, लावण्यवती, लावण्याचा बहार आलेल्या त्या मुली देवदर्शनाला नटून थटून सुंदर अशा त्या निघालेल्या आहे. हातात परडी घेऊन, परडीमध्ये छानपैकी बहरलेले सुगंधित असलेले ते फुलं, पांढरे शुभ्र म्हणा, लाल, पिवळे, हिरवे, निळे म्हणा, अशा पद्धतीचे ते फुलं घेऊन ती सुंदर ललना आपल्या ऐटीमध्ये देवदर्शनाला निघालेले आहे. आणि त्या देवदर्शनाला निघालेले आहे. हर्ष मनात मावत नाही, कारण वातावरणच तसं आहे. वातावरण हर्षाने असं उन्मलित झालेलं आहे, प्रफुल्लित झालेलं आहे आणि त्यामध्ये त्या देवदर्शनाला त्या निघालेल्या आहे. आणि त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या म्हणजे त्यांच्या मुखातून ते वधून घ्यावं नव्हे तर वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत गावं. त्यांच्या त्या मुखामधून वधवून नाही तर वाचून घ्यावे, बोलण्याची आवश्यकताच नाही. त्यांचं मुख, त्यांचं शरीर, त्यांचं एकूणच पेहराव असा दिसतो आहे की त्या प्रसन्न आहे. आणि त्या प्रसन्न वातावरणामध्ये, प्रसन्न वातावरण कशामुळे तर श्रावण महिन्यामध्ये आहे, श्रावण महिन्यामुळे आहे. आणि या श्रावण महिन्याचं गीत खरं म्हणजे गीत केव्हा होतं, जेव्हा माणूस, जेव्हा आपलं मन अगदी प्रसन्न होतं, त्या प्रसन्न वातावरणामध्ये कोणताही आलेला प्रसंग हा जणू काही गीताचंच रूप धारण करतं. कारण गीतामध्ये आपण प्रसन्न मनाने गुणगुणत असतो. श्रावण महिन्याचं ही असं गीत गीतच आहे. मग फुलांचं असेल, मालांचं असेल, बलाक मालांचं असेल, त्या सुंदर हरणींचं असेल, त्या खिल्लारांचं असेल, ते गीतच आहे. हे जीवन गाणं त्या सुंदर ललनांच्या वदनातून आपण ऐकून घ्यावं, वाचून घ्यावं, अशा पद्धतीचं एक विलोभनीय दृश्य बालकवींनी श्रावण मासामध्ये निर्माण केलेलं आहे. मित्रांनो, श्रावण मास ही कविता म्हणजे निसर्गाने या धरतीला भरभरून दिलेलं दानच आहे आणि त्या दानामध्ये इथल्या ऋषीमुनींनी धार्मिकता टाकली आणि त्यामुळे त्याला अधिकच वेगळा रंग आलेला आहे. श्रावण मास म्हणजे अनेक अंगांनी साजरा करणारा उत्सव, महोत्सव आहे. धन्यवाद.